नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं ऑलराउंडर या मराठी यूट्यूब चॅनलवरती सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला थकवा जाणवतो का तुम्ही वारंवार आजारी पडता का तर कुठेही जाण्यापूर्वी हा व्हिडिओ एकता नक्की बघा कारण आज मी तुम्हाला अशा चमत्कारिक आयुर्वेदिक गोळीबद्दल सांगणार आहे जी कोणतेही दुष्परिणाम देत नाही आणि महागही नाही पण ती तुमच्या स्वयंपाकघरात पडून आहे हो मी लसणाबद्दल बोलत आहे तो लसूण जो फक्त तुम्ही जेवणाची चव वाढवण्यासाठी वापरता तो खर तर तुमच्या आरोग्याचं तुम्हाला माहित आहे का की लसणाची एक छोटी पाकळी तुमचं शरीर आतून इतके मजबूत करेल की तुम्ही स्वतः कारण की ती तुमची रोगप्रतिकारक शक्ती रॉकेट सारखी वाढवेल सर्दी खोकला ताप संसर्ग तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही मित्रांनो तुमचे हृदय तरुणपणासारखे धडधडत राहील कारण ते कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित करते मित्रांनो लसून मधुमेह एक वरदान आहे ते रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या नियंत्रित देखील करते मित्रांनो तुम्हाला वजन कमी करायचे आहे का ते तुमचा चयापचय देखील वाढवेल पण जर तुम्ही अशा प्रकारे लसूण खात असाल तर तुम्ही त्याचे सत्तर टक्के फायदे गमावत आहात कारण जर लसूण योग्य प्रकारे खाल्ले नाही तर ते फायद्याऐवजी नुकसान देखील करू शकते मित्रांनो आज मी तुम्हाला सांगेन की लसूण कच्चा शिजवलेला भाजलेला किंवा मधासह कसा खावा लसूण कधी खावा सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री किती लसूण खावे एक कळी की पाच कळी लसूण कोणी खाऊ नये गर्भवती महिला किंवा कमी रक्तदाब असलेल्या लोकांनी लसूण खावा की नाही अशी संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे तत्पूर्वी तुम्ही ऑलराउंडर या मराठी यूट्यूब चॅनल वरती नवीन असाल तर चॅनला लाईक करा आणि सब्स्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम महालक्ष्मी नमहा लिहायला विसरू नका मित्रांनो सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मी तुम्हाला लसणाचे असे रहस्य सांगणार जे पंच्याण्णव टक्के लोकांना अजूनही माहीत नाही त्यामुळे शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल मित्रांनो लसूण म्हणजे जे बहुतेक स्वयंपाक घरात आढळते आणि जवळजवळ प्रत्येक जण ते तळून किंवा भाजून खातात तुम्ही भाज्यांमध्ये लसूण वापरत असाल जे काही प्रमाणामध्ये जळलेले असते म्हणूनच आपल्यापैकी बरेच जण ते खाण्याऐवजी प्लेटच्या बाजूला देखील काढून ठेवतात आणि मी तुम्हाला सांगते की तुम्ही अगदी बरोबर करत आहात कारण भाज्यांमध्ये भाजलेला किंवा जळलेला लसूण खाण्याचा काही एक फायदा नाही त्यात असलेले सर्व जवळजवळ पोषक घटक हे नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्याला शून्य फायदे मिळतात पण असे नाही की लसूण शरीरासाठी हानिकारक आहे किंवा तुम्हाला ते प्रत्येक वेळी प्लेटच्या बाजूला ठेवावे लागते उलट स्वयंपाक घरात आढळणारी ही छोटीशी गोष्ट शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे तुम्हाला फक्त ते खाण्याची योग्य पद्धत माहीत असणे आवश्यक आहे आणि आजच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लसूण खाण्याची योग्य पद्धत शेअर करणार आहे तसेच मी तुम्हाला लसूण खाण्याचे काही आश्चर्यकारक लाभदायक फायदे सांगेल तर फायदे काय आहेत लसूण आपल्या शरीरासाठी कसे कार्य करतो शरीराच्या कोणत्या अवयवांना याचा फायदा होतो ते खाण्याची योग्य पद्धत कोणती आहे ते कधी घ्यावे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लसणापासून कोणी दूर राहावे अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तर चला पुन्हा सुरुवात करूया मित्रांनो लसूणचे असंख्य फायदे आहेत लसूण हा अंडाकृती शरीरासाठी कमी नाही पण आज मी प्रमुख फायदे नक्की काय त्या आहे त्यावरती आपण चर्चा करणार आहोत पहिल्यासारखेच मेंदू आहे मित्रांनो मेंदू हा शरीराचा तो अवयव आहे जो आपल्याला रंगापासून राजा बनवतो परंतु या धावपळीच्या जीवनात मेंदूशी संबंधित समस्या जसे की ताण ताण वाढत आहे अशा परिस्थितीमध्ये मेंदूला ताणमुक्त आणि सक्रिय ठेवण्यासाठी लसूण खूप महत्वाचं आहे कारण लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरात निर्माण होणारा ऑक्सिडेटिव्ह ताण हळूहळू कमी होऊ लागतो ज्यामुळे आपल्या अल्झायमर आणि डिस्लेक्सिया सारख्या मेंदूशी संबंधित अनेक गंभीर आजारांपासून देखील आराम मिळतो हे आजार किती गंभीर आहेत ते तुम्हाला यावरून समजू शकते की जर आपल्याला डिस्लेक्सिया झाला तर आपली स्मरणशक्ती हळूहळू अंधूक होऊ लागते वाचण्याची आणि हो विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता देखील कालांतराने कमकुवत होऊ लागते पण जर तुम्ही लसूण खाल्ल्यास तुम्ही या दोन्ही आजारांपासून तणावमुक्त राहू शकता दुसरा क्रमांक म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन म्हणजे संपूर्ण शरीराची स्वच्छता लसणाचा दुसरा फायदा शरीराला डिटॉक्सिफिकेशन करण्यात आढळतो म्हणजेच ते शरीरातील सर्व विषारी पदार्थ आणि हानिकारक बॅक्टेरिया काढून टाकण्यास मदत करते खरंतर शरीराचे डिटॉक्सिफिकेशन प्रामुख्याने दोन संयुगावर अवलंबून असते त्यांना एलिसिन आणि सल्फर म्हणतात एलिसिन शरीरातील श्यार सर्व विषारी पदार्थ वाईट आणि हानिकारक बॅक्टेरिया आणि इतर गोष्टी काढून टाकण्यास मदत करते जे शरीराला हानी पोहोचवू शकतात आणि अवयवांना नुकसान देखील पोहोचू शकतात ते रक्तातील धातू देखील काढून टाकते तर सल्फर शरीराच्या अवयवांना निरोगी ठेवण्याचं काम करते उदाहरणार्थ जर तुमचे यकृत चरबीच्या विषारी पदार्थांनी हळूहळू खराब होत असे किंवा मूत्रपिंड खराब होत असेल तर सल्फर ही प्रक्रिया अवयवांच्या नुकसानाची प्रक्रिया मंदावते आणि त्यांना नुकसान होण्यापासून वाचवते आणि हळूहळू त्यांचे आरोग्य पुनर्जीवित करण्यास आणि त्यांना पुन्हा निरोगी बनवण्यास देखील मदत करते या अर्थाने आपण असे म्हणू शकतो की लसूण आपल्या एकूण आरोग्य साठी आणि शरीराच्या अवयवांसाठी एक जादूई टॉनिक आहे जे केवळ शरीराला डिटॉक्स करत नाही तर अवयवांना देखील निरोगी ठेवते म्हणूनच लसणाचे सेवन करणे हे खूपच महत्वाचे आहे तिसरे क्रमांक म्हणजे रक्तदाब नियंत्रण आजकाल प्रत्येक घरात रक्तदाबाशी संबंधित किमान एक रुग्ण आढळतो शरीर बाहेरून ठीक दिसते परंतु ते कधी कधी कमी आणि कधी कधी उच्च रक्तदाबाची तक्रार करतात खर तर रक्तदाबाशी संबंधित समस्यांचे सर्वात मोठे कारण म्हणजे ते त्याचे अतिउत्पादन कमी करून संतुलित करते ज्यामुळे उच्च रक्तदाबाशी संबंधित समस्या देखील हळूहळू कमी होऊ लागतात आणि रक्तदाबामुळे होणारे हृदयरोग देखील कमी होतात आणि विज्ञानाने हृदय आणि बीपीसाठी लसणाचे फायदे देखील मोजले आहेत एका वैज्ञानिक अहवालानुसार हो हृदयाशी संबंधित आजारांना तोंड देणाऱ्या काही लोकांना नियमितपणे निश्चित प्रमाणात लसूण खाण्यास सांगितले गेले आणि काही महिन्यानंतर जेव्हा त्यांच्या आरोग्याची पुन्हा तपासणी केली गेली तेव्हा असे आढळून आले की त्यांच्या हृदयाशी संबंधित आजारांचा धोका सोळा ते चाळीस टक्केने कमी झाला आहे म्हणूनच लसूण केवळ बीपीसाठीच नाही तर त्याच्याशी आणि हृदयाशी संबंधित इतर आजारांसाठी देखील खूप फायदेशीर आहे आता आपण लसणाच्या पुढील फायद्याबद्दल बोलूया जो तुमचा बोनस असेल म्हणजेच हाडांसाठी हाडे हा शरीराचा असा भाग आहे जो आपल्याला चालण्यास आणि हालचाल करण्यास मदत करतो म्हणून हाडांशी संबंधित कोणतीही समस्या अंतरुणाला खेळून राहण्याचे कारण बनू शकते परंतु जर तुम्ही लसूण खाल्ले जर तुम्ही ते मर्यादित प्रमाणात खाल्ले तर ही परिस्थिती कधीही उद्भवणार नाही जर आपण हाडांशी संबंधित मुख्य आजारांबद्दल बोललो तर फक्त दोनच नावे येतात पहिले म्हणजे पोरोसिस आणि दुसरे म्हणजे हे दोन्ही हाडांशी संबंधित गंभीर आजार मानले जातात कारण जर या दोन्ही समस्या उद्भवल्या तर चालणे उठणे बसणे सर्व अशक्य होते आणि ही वेदना वेगळी बाब आहे म्हणून तुम्ही लसूण सेवन केले पाहिजे कारण ते हाडांचे आरोग्य निरोगी ठेवण्यास देखील मदत करते पाचवा क्रमांक आहे तर तो म्हणजे एल डी एल कमी कमी लिपो वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे घनतेचे प्रोटीन ज्याला सामान्य भाषेत वाईट कोलेस्ट्रॉल असेही म्हणतात कारण जर ते आपल्या नसामध्ये जमा होऊ लागले तर ते हृदयाशी संबंधित गंभीर आजारांना जन्म देऊ शकते जसे की स्ट्रोक आणि हृदयविकाराचा झटका हो मित्रांनो तुम्ही ते बरोबर ऐकले आहे हृदयविकाराचा झटका जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये एल डी एल जमा होते तेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो म्हणून रक्तवाहिन्यांमधील एल डी एलची पातळी कमी करणे खूपच महत्वाचे आहे आणि यासाठी लसूण हा एक चांगला उपाय आहे जो लिपिड डिपॉझिट रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेले एल डी एल कमी करण्यास मदत करतो सहावा क्रमांक म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती आहे तुम्ही रोगप्रतिकारक शक्तीला शरीराचे रक्षक म्हणू शकता जे शरीराचे बाह्य जीवाणूपासून संरक्षण करते पण जर एखाद्याची रोग शक्ती कमकुवत असेल तर त्याला संसर्ग विषाणूजन्य फ्लू सर्दी खोकला आणि इतर आजार वारंवार होतात तुम्ही हे देखील पाहिले असेल की काही लोक हवामानात थोडासा बदल झाला की आजारी पडतात त्यांना संसर्ग होतो ताप खोकला हे सर्व त्यांच्यासाठी सामान्य होते पण मित्रांनो हे एक लक्षण आहे की तुम्हाला तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे आणि लसूण तुम्हाला या कामात मदत करू शकते कारण लसूण अँटीबायोटिक सारखे काम करते जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते ते रक्त प्रवाह आणि रोगी ठेवते ज्यामुळे शरीर बॅक्टेरिया पासून संरक्षित राहते वारंवार आजारी पडण्याची संसर्ग होण्याची तक्रार देखील थांबते क्रमांक सात पुरुषांची प्रजन क्षमता सुधारणे म्हणजेच पुरुषांची शारीरिक क्षमता वाढवणे आजकाल बहुतेक जोडप्यांना वंध्यत्वाचा सामना करावा लागतो अनेक पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्ही खराब असतात जर तुम्हालाही अशी समस्या असेल तर तुम्ही दररोज लसूण खावा कारण ते पुरुषांची प्रजनन क्षमता सुधारते हे सिद्ध झाले आहे ते केवळ शुक्राणूंची गुणवत्ता सुधारत नाही तर त्याचे प्रमाण देखील सुधारते आठव्या क्रमांकावर कर्करोगाविरोधी गुणधर्म आहेत कर्करोगाचा उल्लेख करताच लोक थरथर कापतात कारण हा सर्वात गंभीर आणि धोकादायक आजार आहे तथापि यात काही शंका नाही की आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे प्रत्येक क्षणी कर्करोगाचा धोका हा वाढत आहे फुफ्फुसांचा कर्करोग स्तनाचा कर्करोग पोटाचा कर्करोग स्वादुपिंडाचा कर्करोग अन्न कर्करोग आणि इतर अनेक प्रकारचे कर्करोग हे आजकाल कर्करोगासारख्या धोकादायक आजाराने ग्रस्त असलेले अवयव आहे आणि शरीराचे अवयव आहेत परंतु जर तुम्ही तुमच्या आहारात लसूण समाविष्ट केले आणि दररोज लसूण खाल्ले तर या सर्व प्रकारच्या कर्करोगापासून बचाव होऊ शकतो कारण लसूणमध्ये कर्करोग विरोधी गुणधर्म असतात जे कर्करोगाचे विषाणू आणि लक्षणे दिसण्यापूर्वीच नष्ट करतात क्रमांक नऊ यकृताचे आरोग्य सुधारते मित्रांनो नवा फायदा तुमच्या यकृतासाठी होणार आहे जर तुम्ही लसूण खाले आणि योग्य पद्धतीने खाले तर ते यकृताचे आरोग्य सुधारते तुमचे यकृत कधीही फॅटी मध्ये रूपांतरित होणार नाही यकृताचे नुकसान होण्यापासून संरक्षण होईल याशिवाय लसूण तुम्हाला मधुमेहापासून देखील वाचवते जर तुम्ही लसूण योग्य पद्धतीने खाल्ले तर लसूण खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे आणि तो दररोज किती प्रमाणात घ्यावा तर मी तुम्हाला हे देखील आता सांगते मित्रांनो दररोज लसूण खाल्ल्याने शरीराला कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवत नाही परंतु तुम्हाला दररोज फक्त दोन पाकळ्या लसूण खाव्या लागतात काही लोक अधिक फायद्यांच्या शोधात जास्त लसूण खातात परंतु ते फायद्याऐवजी नुकसान देखील करू शकते यासाठी तुम्हाला दररोज फक्त दोन पाकळ्या लसूण खाव्या लागतात काही लोकांना लसणाची चव आवडत नसेल तर काही लोकांमध्ये असेही दिसून आले आहे की त्यांना लसणामुळे घशात जळजळ होणे यासारख्या समस्या होऊ लागतात त्यांना जळजळ होते म्हणून तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही लसणाच्या दोन पाकळ्या घ्या आणि त्या चांगल्या प्रकारे बारीक करा लसूण दळण्याच्या दगडात किंवा मिक्सरमध्ये मध्ये किंवा तुमच्याकडे जे काही दळण्यासाठी असेल त्या चांगले बारीक करा आणि नंतर ते खा पण त्याआधी ते दहा मिनिटे तसेच राहू द्या आता मी असे का म्हणत आहे पहा मी तुम्हाला सांगितले होते की लसणात एलिसी असते आणि पाहिले तर हे संयुक्त शरीरासाठी अधिक महत्वाचे असते पण ॲलिसिन लसनात कधीही थेट सक्रिय होत नाही उलट त्याला सक्रिय होण्यासाठी हवेची आवश्यकता असते म्हणून लसूण दळल्यानंतर तुम्हाला ते किमान दहा मिनिटे तसेच ठेवावे लागेल आणि नंतर तुम्हाला ते सामान्य पाण्याने खावे लागेल जेणेकरून शरीराला लसणाचे जे शंभर फायदे मिळू शकतील जर मी लसूण खाण्याचा योग्य वेळेबद्दल बोलले तर ती सकाळी पोटी आहे दररोज सकाळी उठल्यानंतर पोटी लसणाच्या दोन पोकळ्या बारीक करा दहा मिनिटे थांबा आणि साध्या पाण्यासोबत खा आणि नंतर त्याचे फायदे तुम्हाला तंदुरुस्त आणि निरोगी कसे बनवता तर ते बघा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद